ठीक आहे, नमस्कार मित्रांनो, मी अनोर मोहिते, आपलं माझ्या चॅनलवरती स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत हा PC आहे, PCचं स्टँड आहे. तर PC खोलण्याची पद्धत आणि PC खोलून नक्की काय भेटणार याच्या आतमध्ये ते मला बघायची खूप उत्सुकता आहे. मागच्या वेळी मी एक ट्यूबलाईट खोलली होती, त्यानंतर आता PC आहे त्याच्या आतमध्ये ह्याला पण बंद झाला आहे. तर बंद झालं तर मला एक उत्सुकता आहे आतमध्ये काय ते खोलून बघायची. तर याला प्रथम मी खोलणार आहे, स्टँड वगैरे मी खोललं आहे. त्यानंतर या PCचे सर्व भाग आहेत ते खोलणार आहे मी आणि याच्या आतमध्ये नक्की वर्किंग कसं केलं जातं हे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे याच्यामधून. तर हे दोन भाग खोललेत मी. तर हे जुगाड कुठून खोलतो आपल्याला काय याची कल्पना नाही, पण जाऊ देत, आपण बघूया, खोलूया. तर इकडून कुठून खोलतं काय बघूया. इकडून सगळे बोल्ट काढलेत, हे तर झालंय मोकळं, म्हणजे सगळं मोकळं झालंय मोकळं. तर हे चिकटलंय वाटतं, I think. तर पूर्ण काय लॉक आहे काय? हाय रे हाय बाबू, नाही आहे काय आयुष्यभर. ही बघा, ही क्लिपसुद्धा मी याची काढली होती नवीन घेतल्यापासून 2 वर्ष झाली, पण 2 वर्षाचा कागद पण काढल्यानंतर तरीसुद्धा याला बंद पडला. काय झालं माहिती नाही, याला लकवा कसा मारला. तर जाऊ दे, बघूया, याला लकवा मारू दे. तर आपण खोलून बघूया नक्की याच्यामध्ये काय झालंय. इकडे बघूया, सर्व तर खोललं आहे पण हे ओपन का नाही होतं? What is this? Because not open this PC. What is the problem? Because is not work very well, that's why I am dismantle this PC. Okay okay, खोलला खोलला. तर टाईट लॉक लावलं होतं, लॉक त्याचं लॉक लावलं होतं ना, म्हणून ते खोलत नव्हतं. Because not open this PC's cover, that's why I am dismantle this PC, because I don't know what is how to dismantle this PC, but sometime I try to how to dismantle. पण खोलणार मी काय पण करून, because मला ते खोलून बघायचं आहे त्यांच्यामध्ये काय एवढं जुगाड ठेवलेलं असतं. हा असा पुढून खोलायचं, ओपन करायचं असं आहे ना, पुढून ओपन ओढायचं त्याला, असं असं ओढून टाकायचं मस्त. एक खोलला, बघितला? तुमच्या घरातलं जर चालू असेल तर खोलू नका, नाहीतर माझ्या तुमच्या आईबाप माझ्यावर डोक्यावर मिरच्या ओढतील, मिरच्या धुरी देतील. अरे बाबा र बाबा. मित्रांनो, 2 इथले बोल्ट खोलायचे राहिले आणि ते तुटले. आता तुटले तर हा तसा मग काय बंदच आहे, तर आपल्याला काय याचा उपयोग नाही. तर आतमध्ये बघा कसा जुगाड आहे याच्यामध्ये, बघितलं? तर हा जुगाड खोलता येतो काय बघू ना आपण, पण एवढं काय आपण पण अक्करमाशी आहे ना. तर हा असा याचा कवर आहे, हे मागं डिस्प्ले आहे, डिस्प्ले हे सर्व तुम्हाला पाहायला भेटतं या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हां, सांगतोय तुम्हाला, सबस्क्राईब केलं ना तर खूप छान वाटतं आणि मोटिवेशन भेटतं. नाही केलं तरी पण काय एवढं टेन्शन नाही आपल्याला, काय व्हिडिओ बनवायचे आहेत. सबस्क्राईब येऊ दे नाही येऊ दे, आपलं काम करत राहायचं आहे. आणि तुम्ही काय तर हे छानच आहेत, एकदम माणुसकीला चांगले आहेत, तर तुम्ही सबस्क्राईब करणार हे मला खात्री आहे, कारण आपण मराठी माणसाला आपण सपोर्ट करतात सर्व लोकं, याची आपल्याला कल्पना आहेच. तर आपण हे असं खोलतोय बघा, तुम्ही सुद्धा बघू शकता कशा पद्धतीने खोलतोय मी. तर हे सर्व तुम्हाला दाखवणार आहे, पार्ट अँड पार्ट खोलून दाखवणार आहे आतमध्ये काय आहे ते. फक्त तुम्ही सहकार्य करा, फक्त आपल्या मित्राला चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हां, तर हा याचा बॅक साईडचं कवर आहे ना, हे पाठच्या बाजूला आहे बघ, हे असं असं पाठच्या साईडचं जेब्रॉनिक्सचं कवर. त्यानंतर हे आतमधून इथं काहीतरी एक डिस्क वर लावले, ही डिस्क, त्या डिस्कमध्ये काय बघूया ना आपण, सर्व डिटेलमध्ये तुम्हाला दाखवणार. तुम्ही पण बघा, मी पण बघतो, दोघांनी पण शिकू, एकमेकाला सहकार्य करू आणि आपण पुढे जाऊ. ओके, तर ही अशी फंटास्टिक मुवमेंट आपली आहे. या मुवमेंटमधून आपण हे सर्व डिसमेंटल करतोय. हे स्क्रू वगैरे बोल्ट वगैरे खोलण्याचा आपल्याला खूप शौक आहे, खूप म्हणजे बोलतात ना आगडाचं दिगाड करायचं, आमच्या गावाला बोललं जातं की आगडाचं दिगाड करायचं ना तर तुला शिकवावं. तसंच मला शिकवलेलं कुणी नाही, पण आपल्या किडे बोलतात ना असतात, काहीतरी करून बघायचे, तर हे आपण असं काहीतरी कारनामा करतो. हे असं आहे बॉम्ब गुले, आतमध्ये बॉम्ब गुले बघा, आतमध्ये काय बॉम्ब भरलेले आहेत काहीतरी, ते काहीतरी बोलतात याला ट्रान्सफॉर्मर असं काय असतं ते, आपल्याला काय करायचं आहे खोलून बघायचं फक्त. तर हे असं आहे, हे एक जुगाड आहे, जुगाड म्हणजे हा जुगाड आहे ना, तो जुगाड इकडून पॉवर घेतो, पॉवर इकडे कुठेतरी टाकतो, त्याला काय आपल्याला माहिती नाही काय बोलतात त्याला, काय बोलतात कायझनिक आणि काहीतरी मोड आहे, जाऊ दे, आपल्याला काय करायचं आहे खोलून तुम्ही बघा, बघा बोला दाखवलं नाही बघा क्लिअरमध्ये बघा, डिटेलमध्ये, नंतर मग परत बोलू नका बघितलं नाही, ठीक आहे. पुढं जवळ येतो थोडं तुम्हाला दाखवतो नक्की काय आहे, तर सर्वांना तुम्हाला दिसलं पाहिजे ना, नाही दिसलं तर मग उपयोग काय खोलून एवढा व्हिडिओ बनवून. हे स्टँड आहे त्याचं, ते खोलून त्याला आधीच जुगाड करून टाकला आहे, त्याचा आयकडाचा बगड केला आहे. त्यानंतर हे त्याचं स्टँड लॉक करायचं ते इथं, आणि इकडे बघा याच्यावर बसतो आपण, गार्डनमध्ये असतं ना ढेच्चे ढेच्चे करायचा असं वर खाली ते आहे. तर हे आपण कुठेतरी लावूया असं शोकेसला. तर हे जुगाड त्याचा पाठचा बॅक साईड कवर, हा त्या काय नाही एकदम पत्र्याचा आहे ना, त्याचा काय उपयोग पण नाही त्याचा. आणि हे इकडनं चार्ज काय माहिती आता कनेक्शन कसं ते जाऊ दे, आपलं कनेक्शन कुठं करायचं ते तोडून टाकायचं आहे, ठीक आहे. तर हे असं होतं हा जुगाड. त्यानंतर इकडून कुठून तरी वायरिंग आहे, हे का हां बघ असं ते पॉवर आणि ब्राईटनेस वगैरे आहे ना, ते इथून इथून होतं. हे जुगाड दिले ना, पॉवर बटन हे दिले, up down power off auto आणि हे मेनू. तर हे मेनूचे बटन आहेत ना, त्याचा हा जुगाड इकडून जातो, जुगाड त्याला काय बोलतात काडतूस, हे काडतूस भरलं आहे हे, ठीक आहे. इकडे बाजूला टाकलं तर याचं काय भंगारमध्ये.
हे आता हे काय PC, याच्यातनं अशी माझी बघा दिसतं ना. नमस्कार, मी अनोर मोहिते, आपल्या चॅनलवरती स्वागत, मोहिते व्लॉगचं स्वागत. तर हे आपला जुगाड आहे, तर हा जुगाडसुद्धा मी इथं ठेवतो या बाजूला इकडं, ठीक आहे. त्यानंतर हे जे कनेक्शन होतं, हे जे कनेक्शन आहे खूप महत्त्वाचं आहे कनेक्शन, जे डिस्प्लेला आपली सप्लाय पुरवतं. हा जुगाड तुम्हाला खोलून दाखवला, त्याच्यामध्ये होता, तर हा पण गेला तिकडं भंगारमध्ये. तर हा आता पुढचा काय आहे, हे निघतं की नाही काय माहिती, खोलून बघूया ना. आपल्याला काय बापाचं काय जातं आहे, कंपनीने पैसे घेतलेत, माझे पैसे गेले, मग आपल्याला खोलून बघावंच लागणार, नाही तर पैसा वसूल कसा होणार. पैसा वसूल नाही झाला तर नाही, तसा काय पैसा आपला वसूल झाला ना, लॉसमध्येच आहे आपण, पण जाऊ दे, खोल बघूया. तर हे इकडं वायरिंगचं एक कनेक्शन आहे, हे इकडं आहे, हे डिस्प्ले म्हटला तर डिस्प्ले ही पाटी आहे, याच्यावरती अभ्यास करायचा. ओ आई लिहून टाकायची, ओ आई ली बाला शिक शिक, तसं ते एकदम पत्राच वाटतो. यांचे डिस्प्ले बिस्प्ले काय आहेच नाही, काय माहिती काय केलं जुगाड, मला थुकपट्टी लावली वाटतं. रिपेअरिंग करायला त्याला होता, तर मला वाटतं याच्यामध्ये हे असं काय असतं ते तुम्ही कमेंट करून सांगा नक्की हे काय याच्यात मला जुगाड लावून दिला, थुकपट्टी लावून दिले की अजून काय केलं आहे. ते हे खोलून बघणार नाही, त्याचा डिस्प्ले बघायचा मला डिस्प्ले. तर हे जुगाड पॉवर त्याच्यामध्ये जाते, ती पॉवरचं ते सुद्धा आता भंगारमध्ये जाणार, ते गेलं. त्यानंतर हे बोल्ट वगैरे आहेत, ते बोल्ट काय आपल्याला कामाचे नाही. आपण याच्या आता आतमध्ये घुसणार आहोत. महत्त्वाचा मुद्दा याच्या आतमध्ये घुसणं, याच्या आतमध्ये काय ते तुम्हाला दाखवणं, याच्या आतमध्ये नक्की एवढं काय असतं डेंजर. तर आपण हे खोलणार आहोत प्रथम. तर याचा जुगाड कसा खोलतो ते आपल्याला बघावं लागेल थोडं, बघू तरी पण आपण काय हुशार नाही आहे, ढ असले तरी. हा इथं लॉक आहे, एकावर एक चढवलेलं असतं लॉक. हे बघा इथं, इथं आणि इथं कुठे गेलं, हा इथं हे लॉक दिले, लॉक बघा इथं, इथं तुम्हाला बरोबर दिसणार, हे लॉक दिलंय. हे लॉक आहे ना, ते असं खोलायचं, खोलल्यानंतर तुम्हाला ते समजणार. डिटेलमध्ये जर तुम्हाला समजायचं असेल तर खोललं पाहिजे. आपला कसा हिशोब चुकता करायचा असेल तर आपल्याला काहीतरी करावं लागेल. तर मी ते पूर्ण संपूर्ण खोलणार आहे, हे सर्व जुगाड तुम्हाला दाखवणार नक्की, टेन्शन घेऊ नका. आपला भाव इथं बसला आहे, कारण तुम्ही सबस्क्राईब केलं ना आपल्या चॅनलला, तर तुम्हाला दाखवणं माझं काम बनतं. तर जास्त डेंजर नको, माझी वायर नाही कट झाली पाहिजे, तर माझा इथं व्हिडिओचा पीठ होऊन जायचा. ठीक आहे, तर हा जुगाड काय खोलत नाही तरी पण ट्राय मारतो आपण. फक्त माझे वायर नको कापू दे, नाही तर वायर कापले तर विषय संपून जाईल, तुम्हाला आवाज नाही येणार ना. ठीक आहे, तर ह्याला पण तिकडून खोलून घेतलं, इकडून सर्व ठिकाणी खोललं, या बाजून खोलत नाही, त्याला काय लक्वा मारतोय काय बघू, याला लक्वा मारलाय काय, लक्वा नाही मारला, ह्या पीसीला काय तर लक्वा मारलेला तर तो जाऊ दे, आता तो बिघडला. तर आता काय 2000 रुपये गेले ना, 2500 रुपये 3000 रुपये काय असतील ते, भरपूर पैसे ते काय जाणारच ना. बंद पडले की वस्तूची काय किंमत असते, काहीच नाही, जे असते ते आपण सांगतो सर्व. काय आपल्याला ट्यूबलाईट गेली ती पण खोलून बघितली, कारण आपल्यात भरपूर हे आहे, काहीतरी आतमध्ये बघायचं. पैसे गेले ते गेले, आता काय त्याला कोण थोडी बोलवून आणणार आहे. मग चाल काय करतोस, खोललं याला, याला खोललं व्यवस्थितपणे. ठीक आहे, तर याला व्यवस्थितपणे खोलता बघा, हे खोललं इकडून परत बसतंय ते, नाही खोललं तर वळून काढणार पण खोलून काढणार. विषय बघा आत्ता कसं खोललं, हा बघ थुकपट्टी आतमध्ये लावलेली आहे सर्व. हे बघ ही चिट हे कागद आहे ना कागद, त्याचं काय काम आहे माहिती आहे तुम्हाला? खोल. हा आत्ता मेन जुगाड आतमध्ये आहे. या जुगाडाच्या आतमध्ये काय दिलंय हे बघा, याच्या आतमध्ये एक जत्रा दिली, जत्रा. ही काच आहे ना ही, याच्या आतमध्ये डिस्प्ले आहे, डिस्प्ले. हा बघा ही काच आहे ना, हाच डिस्प्ले आहे वाटतं, हा वाटतं डिस्प्ले आहे बघा. हा इकडं एक पेपर आहे, ते कवर, हा डिस्प्ले, याच्या आतमध्ये हा बॅकग्राऊंड, हा मेन डिस्प्ले आहे. या डिस्प्लेवर अभ्यास करूया आपण. बघा दिसतोय का मी? नमस्कार, मी अनोर मोहिते, आपल्या चॅनलवरती स्वागत. या चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब केलं, त्यानंतर अजून काहीतरी आतमध्ये आहे, सर्व आपण पुरं डिटेलमध्ये आपल्याला दाखवणार, टेन्शन घेऊ नका. कुठून पण आणा ना, काय पण करा. हे काय, नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत. चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. बघा याच्यातून सर्व गळ्यात टाकू आहे, हे आपण इकडे गेला. त्यानंतर आतमध्ये काय काय बघा, हा एक पेपर आहे. हा पेपर कशासाठी असतो I don't know. हा अजून एक पेपर आहे त्यासाठी आहे, याच्यात पण काय असतं मला पण माहिती नाही. हा बरोबर, डिस्प्ले लूज होऊ नये ना म्हणून यासाठी ते असतं. सर्वात महत्त्वाचं हे एकदम काहीतरी दिसतंय, याचा काय उपयोग आहे ते पण आपल्याला माहिती नाही. त्यानंतर हे इकडे ठेवलं, हे सर्व पॅकिंगसाठी टाकलेलं दिसतंय मला. हे असं काय केलं काय कळलं नाही मला, I don't know. आणि ही एक आहे, अशा प्रकारची तीन पॅकिंग आहेत. एक हे पुढे एक, मध्ये एक, त्याच्या मागे काच, त्याच्या मागे हे, हे तीन याच्या मागे ही पॅकिंग आहेत डिस्प्लेच्या मागे, जेणेकरून त्याला काहीतरी होऊ नये. आणि शेवटीला हा ॲल्युमिनियमचा पत्रा आहे तो पाठच्या मागे, हा ॲल्युमिनियमचा पत्रा आहे तो पाठच्या बाजूला तो आहे, हा ॲल्युमिनियमचा पत्रा. त्याच्या पुढे हा डिस्प्ले जो वर्किंग असतो, जो काम करतो हा डिस्प्ले आहे. त्याच्यामधून वायरिंग जॉईन केल्यावर आपण बघू असेच मला पण हां तर काय आहे, ही वायर जी गेली ना वायर, ती ह्या ब्लॅक पेपरमधून हे गेले ना, हे हे कनेक्शन हे वायरमधून गेले. तर अशा प्रकारचं हे सर्व तुम्हाला पीसीचं मी दाखवलं आहे जुगाड करून, अशा पद्धतीने हा जुगाड आहे, हे सुद्धा असं आहे. तर हा डिस्प्ले आहे. तर आपण हे सर्व आता काय भंगारात गेलं आहे, कारण पैसे आपले लॉस तर झालेच, काय फायदा झाला नाही, कारण आपलं चॅनल काय मॉनिटाईज अजूनपर्यंत झालेलं नाही, कारण तुम्ही सबस्क्राईब अजून केलेलं नाही ना म्हणून. तर सबस्क्राईब होईल ना होईल, आज नाही उद्या होईल, नाही झालं तरी पण काय आपण व्हिडिओ बनवत राहायचं. तुम्ही तर माझे फॉलोअर आहात, तर तुम्ही चांगले फॅन आहात माझे. तर तुम्हाला असं दाखवतो, पुढच्या वेळी आपण अजून नवीन काहीतरी एक आहे माझ्याकडे अजून CPU आहे, ते सुद्धा आपण खोलून दाखवू. टेन्शन घेऊ नका, आपण बघून टाकू सर्व व्यवस्थितपणे, पण तुम्ही सबस्क्राईब कराल ही माझी अपेक्षा आहे.
तरी आता नॉर्मल जोडून ठेवूया आणि बाहेर आपण त्याला फेकून देणार आहोत. ठीक आहे, तर हे याच्यावरती मी टाकून ठेवतो because this is very understanding, because this is very situation hard is not possible, connection is a problem because your connecting is a problem, not issue this content because this is remove content, this is very hard situation, this is your plate and this is our my तर अशा प्रकारचा हा जो सर्व होता पीसीचा खोलण्याचा कार्यक्रम, तर मी तुम्हाला खोलून दाखवला आहे. आता पुन्हा त्याला मी लावून ठेवतो. काय आता त्याचा उपयोग तर तसा नाहीच आहे, because this is very useless आहे, म्हणजे वापरून झालेला असा आहे. तर मग आपण त्याला पुन्हा लावून ठेवूया, वायर वगैरे जॉईंटवर करून ठेवूया, कारण आपला कार्यक्रम झालेला आहे खोलून. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार नाही, चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. चॅनलला सबस्क्राईब केलं की काही नसतं पुढं, सबस्क्राईब केल्यावर आपण लगेच व्हिडिओ अपलोड करत राहतो. आणि जर तुम्ही ही व्हिडिओ जर पाहिली असेल, सबस्क्राईब केलं असेल तर तुमचं धन्यवाद आहे, आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. सर्वांनी मला अशी साथ दिली, त्या साथीमुळं आज मी इथं हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि व्हिडिओ बनवल्यामुळं जे तुमचं प्रेम आहे ते अतूट प्रेम असंच आमच्यावरती राहू द्या. या चॅनलला सबस्क्राईब केल्याबरोबर तुमचं आम्ही अत्यंत ऋणी आहोत, सदैव ऋणी राहू. आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवलीत आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवून तुम्ही सहकार्य केलं, त्या सहकार्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. तर मित्रांनो, हा अशा प्रकारे लॅपटॉप PC होता माझा. त्या PCच्या आतमध्ये असलेला जुगाड मी तुम्हाला प्रत्यक्षपणे खोलून दाखवला आहे. त्याच्यामध्ये काय काय कारकीर्द बनलेली असते, काय काय याच्यामध्ये जजमेंट असतं, कशा प्रकारे याच्यावरती एक रिसर्च केलं जातं, ते तुम्हाला रिसर्च करून दाखवलं आहे मी. तर पाहूया पुढे काय होतं. तर आता याला लॉक करण्याची सिस्टम आपल्याला काय माहिती नाही, तसं मग काय आता हा उपयोगाचा नाही आहे. माझे कोकणचं गाव, कोकणामध्ये मी राहिलेलो आहे, म्हणून माझी language not proper for Marathi speaking. Sometime I am not understand because this is very hard. Okay, इस तरह से हम लोगों ने इसको पैक किया है. फिलहाल हम इस तरह से इस वीडियो पर यहीं पे रुक जाते हैं. कुछ हमारे साथ से दिक्कत हो चुकी है तो आप इस वीडियो को देखकर अंदाज़ लगा सकते हैं, क्योंकि हम आपके साथ इस तरह के बेहतरीन बेहतरीन वीडियो बनाने की कोशिश करते रहेंगे. फिलहाल हमने ये जोड़ा इसमें अंदर रख दिया है. रखने के बाद इसको पैकिंग भी कर लेंगे. पैकिंग के साथ इसको जैसा था जोड़ लेंगे, उसके बाद में इसको कचरे के डब्बे में डाल देंगे. इसलिए हमारा ये वीडियो यहीं पे ख़त्म होता है. इस तरह से आपने अगर वीडियो ये देखा होगा तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकॉन ज़रूर दबाए, ताकि हम आपके लिए नई नई वीडियो ला सके. मिलते हैं नए वीडियो के साथ, तब तक के लिए धन्यवाद. हम आपकी ऐसी तरह से वीडियो के लिए शुभकामना करते हैं. चलिए हम जाते हैं दूसरी ओर के लिए और हमें इतने तक रुकना चाहिए. फिलहाल इस वीडियो का ये मकसद यही. माझ्या मित्राचा कॉल आला होता, तर म्हणून जरा व्हिडिओ पॉज झाली होती. तर पुढे आपण ही व्हिडिओ संपवतोय. एवढीच आहे व्हिडिओ. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांनी जी व्हिडिओ इथपर्यंत पाहिलीत त्या सर्व सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांनी एकत्र आलात आणि या माझी व्हिडिओ पाहिली, कार्यक्रमाची शोभा वाढीत व्हिडिओचा टाईम वाढवलात, तर त्या वेळेसाठी आपल्या सर्वांचा धन्यवाद, मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि असंच तुमचं प्रेम माझ्यावरती राहू द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही करून घ्या, कारण आपण अशा प्रकारचे व्हिडिओ नवीन नवीन बनवणार आहोत. तर सध्या एक आपण नवीन कंटेंट घेणार आहोत, प्रँक माझा. हे प्रँक माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करणार आहे मी. तर त्या स्वागतासाठी तुम्ही सज्ज असालच ही अपेक्षा करूया. पीसीला काय प्रॉब्लेम झाला तो बघूया आणि उद्या त्याला कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकूया. जर कोणी कचऱ्याच्या डब्यामध्ये बघितला तर आवडला तर त्याने दुरुस्त करून घ्यावा, हीच आमची शुभेच्छा. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लोकप्रिय असलेला यूट्यूबर अनोर मोहिते याच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं त्याबद्दल आमचा अनोर मोहिते या तुमच्या सर्व लोकांचा ऋणी राहील आणि अत्यंत ऋणी राहिल्याबद्दल धन्यवाद देतो. आणि तुम्ही महाराष्ट्राचा फेमस यूट्यूबर अनोर भगुराम मोहिते याला सहकार्य करा हीच अपेक्षा. आता या भंगार पीसीला नेऊन आपण टाकणार आहोत. तर मी असा डोक्यावर घेऊन त्याला जातो आणि भंगारमध्ये फेकून देतो. तर हे होतं आपल्या आजच्या व्हिडिओचा पहिला प्रोपगेंडा. सर्वात आधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. महाराष्ट्राची हास्य जत्रा त्याप्रमाणे आपल्या ही यूट्यूबची पीसीची हास्य जत्रा आपण केलेली आहे. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय कोकण.